हा नमस्कार भाऊ बहिणींनो. बाबून आता आयला म्हणजे घर झोपलं होतं, आता आयला आणली बाहेर. कोण चहा पाजतोय चहा एकूण भाऊ बहिणींनो चहा पाजतोय आयला, हातपाय आयचं धुतलं. कोणी बिस्कट पडा भाऊ बहिणींनो. आयला हा हालचं चाव अजिबात येणार करा येणार. दाजी आकात आहे ते तिकडे बसलाय तिच्या पिऊन. नका तो मी करतो मी आणतो तो तोंडात. आता भाऊ बहीण आयचं कपडे ते तू कोणी बाजू ठेवली तर त्याच्यात दुवा टाकले ते कपडे आईचे. आता भावा बहिणींनो येतो येतो कोण नाही तर थांबणार, समजा तिकडं चाललं ते आता दवाखान्यात, मी एकटाच घरी आहे. असं भावा बहिणींनो तर तेवढं तरी आपलं तरी राखा तरी बसतोय घरी. भावा बहीण असलं काम जायचं काम नसलं काम घरी बसायचं, कुठं जा कुठं हिंडायचं नाही.
हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झिंगी चिक्की हो का, झिंगी चिक्कीला घेऊन बसली. कुठं गेली मी दिसती का?
नको आता बस.
हे काय झिंगी चिक्की,
थोडं पे
चहा पाज.
ती बालकुशी झिंगी चिक्की,
ते तुम्ही चहा प्यान भांडी घासायला लागले घासून टाक.
बालकुशी झिंगी चिक्की.
चहा पाज मला नको.
थोडं काय बिस्किट आहे
हम्म, नको नको.
झिंगी चिक्की झिंगी चिक्की.
द्या थोडं खवा.
एक पुडा खाल्ला या
नको. चहा पाज.
अगं का केवढा पुडा ते कसं काय होय, काय होतंय तुला,
नको. हम्म.
पिके उरक साडी नेस.
होतंय का तुला?
नको मला खाऊ वाटाना.
बाबा बघ ना सकाळपासून चाललं वर का वरती पण काय सकाळ लवकर उठले होते पण पाण्यामुळे लय झालं बघा उशीर. भावा बहिणींनो पाणी भरायचं का कुठलं भांडे भाऊ बनवले होते, कपडे धुवून टाकले बहिणींना तवर पाणी सुटलं होतं.
चहा पाज मला. रुमाल पालथा बघ तुझा.
छापा
जिथं रुमाल पडला बघा गरम आहे गरम बाजल
फुकून पिते मी ते.
येईल का प्यायला आगाव सांड लागल.
हं.
आता म्हणता भाऊ बहिणी नुसतं लय आईच्या पुढं पुढं करतो नकर म्हणजे मग ते करतो लय आईच्या आता सेवा करायला लागलाय. असं काय ना भाऊ बहिणींनो, याच्या आधी बी म्हणजे समजा सेवा करायची आईची मी बी करायचो सगळं. आता आजचे क कपडे धु धुवून टाकतो, दुकान टाक टाकले ते मोर घालायला. बाबा बनून माझ्या बी उलट झालं गाड्यात, त्याच्यामुळं नका नका म्हटलं मी जा जायला कुठं आपलं आपलं म्हणलं घरी बसावं भावा बहिणींनो.
बाळा कोण आलं ग, कोण आलं ग?
मला जगा मला दिलं बहिणीनं आणून चाय बिस्कुट खायला.
बाळ रडतय ग बाळ,
लवकरात लवकर जेवण यायला बरं करावं भाऊ भाऊ बहिणींना.
बाळ रडतय ग ग बाळ रडतय ग, बाळ रडतय ग ग बाळ रडतय ग ग. हाड ग कुकू हाड हाड.
आयला हे द्या का खायला गोळ्या, गो- गोळ्या द्या खायला आयला.
गोळ्या
हो.
हाड रे हाड
गोळ्या आता वाटून जेवायला.
चहा काय गरम नाही चहा, गरम चहा लय
रे हाड
गरम आहे की चहा?
तसं कुठं लागा ना.
हाड ग हाड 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 ग हाड.
माहेरीला आणि तुम्हाला गरम करून दिलाय. दूध ओतलंय त्यात जास्त, दूध गार होत.
बाबांनो, आता खातोय बिस्कट पुडा ह्याच्यावर. बसून संध्याकाळी एखादा वडापाव बिडापाव आणायचं, एक दोन वडापाव भाऊ बहिणींना खायचं, झोपायचं.
हाड रे बांगडी बांगडी ग बांगडी, दर्या पोळ्याची टांगडी ग टांगडी टांगडी, हाड पुतळे बांगडी ग बांगडी ग बांगडी, दर्या पिलाची
उद्या काम असलं जायचो कामाला. जेव्हा काय करावं राहतं
हाय भात हाय, त्या पातेल्यात दही हाय, भात चपाती हाय त्या.
तांगडी ग बांगडी ग तांगडी,
कालवण
कालवण कालवणच नाही
हाड कुटाडे
कालवण नाही मग कसं खायचं कसं
केलं असतं मला ह्या काय जर काम नसतं ना दिलं कालवण करून दिलं.
बांगडी ग बांगडी ग बांगडी, दर्या पिलूची टांगडी ग
बरं राहू द्या,
हा
राहू द्या म्हणलं.
टांगडी ग टांगडी,
आता लई लांब जायचंय भाजी.
बाबा आणतो का तरी करतो खातो.
हाड कुटडे बांगडी ग बांगडी ग बांगडी, बाळ रडतय ग रडतय ग रडतय ग, आजीकड जायाच म्हणतय ग म्हणतय ग, बाळ रडतय जायाच म्हणतय ग म्हणतय ग,
चपात्या आहे त्या, भात आहे, दही आहे.
माझं पण बघा ना.
जिंगू रडतय ग रडतय ग रडतय ग, जिंगू रडतय ग, जिंगू आ जिंगू जिंगू आहे जिंगू, बालकाशी जिंगू, जिंगलाशी जिंगू, बालकोशी जिंगू, चिंगू आहे चिंगू, बालकोशी
बाबा सकाळी सकाळी उठलं पोरगं अजून झोपा नाही.
गाडीत झोपल्याला उठणार सुद्धा.
जिंगू, चिंगू आहे चिंगू, बालकोशी चिंगू,
लय फुटला फोडा, कसा फुटला?
बालकोशी जिंगू, बालकोशी चिंगू.
लय फुटला.
म्हणजे गाडीत नव्हतं पडलेला.
योगिताताईच्या बॅगेत दिसलं.
हाड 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 हाड
हाड हाड लय दुखत्यात हाड.
हाड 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 हाड.
ती फुलपाखरू ताट आणलं.
मला अशी खेळत होती का तू लहानपणी? कशी? हाड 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 हा
ते का असं खेळत होते?
हाड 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 हाड
त्याला करायची वय.
आता आता खेळा घ्या त्या.
हाड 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 हाड.
आता काय खेळू? माझा चालला जीव तर काय खेळू?
खेळवताल आत्या, टेन्शन घेऊ नका, टेन्शन.
काळ नका काळजी करू, होते बरे.
नातवांना खेळवायचं तर नीट करायचं होय.
हाड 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 हाड
होते बरं, तू बघ बेऊ नको.
समजी तुमच्या संग
आणि टेन्शन हातात सुद्धा जीव नाही माझ्या. टेन्शन नका घेत जाऊ टेन्शन.
हाड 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 गोड गोड हाड हाड गोड गोड. उड्या मारल्या.
बाबा मगापासून पोरग उठलंय, सकाळपासून झोपलंच नाही. आड ते उठतो पहिला, मग समजायला उठावतो.
मला तर रातभर उठाव, रातचं बी दोन चार वेळा उठ. एक एक अर्धा तास झोपला लगेच उठतो मी. हा. आणि किती भांडी खाल्लेली ठेवून जायचं होय तसं.
राजा कुठे गेला ग?
हा?
राजा
एकदा केला कुलूप द्या.
ते कुलूप द्यायला गेले.
चल की म्हणावं तीच परत सोनाराचं दुकान उघडं आहे नाही परत ती बुगड्या मोडायला.
डब्यात ठेवला का मेवा?
आणि बीपीची गोळी खा.
टाकता झोक्यात टाकता, झोक्यात टाकून हलवता. झोक्यात नाही. पाच मिनिटं थांबा, भांडीच होते ती माझी बस.
ए चलाय पोरा.
बाबा बोलून चाललं ते. आता माझं मी निवांत घरी.
ते बादली बादल्या
हा, म्हणजे कपडे बिपडे वाचलं ते.
त्या बादली सगळं झालं.
हा.
बीपीच्या गोळ्या आणाव्या लागतात.
धुतो मी कपडे, राहू दे.
होय.
त्याला मग त्या गोळ्या नका द्यायला, चहा करते.
नको.
मग द्यायची देऊ.
बीपीची गोळी खाल्ली माझं. आवरून ठेवलंय मी सगळं लगेच प- पाच दहा मिनिटातच आलो.
आ
पाच दहा मिनिटात आलो, सगळं आवरलंय, कपडे बिपडे ते घेतले ती.
आ त्या घरात जायचं नको आता घरात.
नको घरात कशाला
आता आता काय करत काय आता?
डोकायचं नाही.
विचार सगळं तिचं आवरलंय.
विचारलं तर मी माझं उरकतो.
तू पटलीस ना आवर.
पोरांना उरकते मी.
खांद्या खाली आंघोळ कर.
हा मग करणार.
हा गोड राहू दे आता, हात पाय धुवा.
पडलीस ना आवर. तिथं तरी यश यावं ग पांडुरंगा महाराजा, स्वामी समर्थ महाराज.
हा
हाय देव मागा नका.
ते तिला चालून तरी उठून उभा थोडं थोडं चाला यावं म्हणून.
मग काय तर.
लय हालात चालता सगळ्या.
अगं रुबी आहे का नाही रुबी? तिला फुकट दिलंय.
कोण म्हणलं?
रुबी आणि ही इथं बाटला नाही का नाही, तिथं बी ते सवलत आहे का नाही नव्याला नवीन, तर तिचं आयुष्यमान कार्ड आहे का नाही, हे जर तिथं जर झालं तर मग तर ती फुकटच होत आहे.
हा हा हा. असू दे चला, तुम्ही आता विचार करू नका, ती- तिचा विचार करा, हाय का नाही?
हा कुठं पुण्याला घ्यायचं तर पुण्याला घ्या, कुठं बी घ्या.
नका नका, जिथं फरक तिथं तुझ्या सासऱ्याला फरक पडला की.
या जाऊन लवकर मला गडबड करू.
अगं मी काय म्हणतो?
एक कुठला तर निर्णय घ्या.